ते सन्माननीय सचिनजी वालावलकर, सन्माननीय दळवी साहेब आणि ज्यांच्या वाढदिवसासाठी आपण इथे सगळे जमलो ते संजू परब, समोर उपस्थित सर्व मान्यवर, आमचे पत्रकार मित्र. मी सुरुवातीलाच संजू परब यांच्या वाढदिवसाला त्यांना शुभेच्छा देतो. मला वाटतं, मला आठवत नाही नेमके किती वर्ष, 16 वर्ष मी सलग संजू परब यांच्या वाढदिवसासाठी सावंतवाडीमध्ये त्यांना शुभेच्छा देण्यासाठी दरवर्षी येतो. दरवर्षी त्यांच्याकडे बघितल्यानंतर जरी ते माझ्यापेक्षा वयाने मोठे असले तरी देसाई मी म्हातारा वाटतो, पण त्यांच्या वयामध्ये काही बदल होताना मला काही दिसत नाही. म्हणजे त्यांच्या दिसण्यामध्ये काय खातो मला माहीत नाही, पण आता ते मलाही खायला सुरुवात करावी लागेल, कारण का एवढं मागच्या 10 वर्षामध्ये मलाच त्रास झाला अशातला भाग नाही, माझ्या आजूबाजूच्या लोकांनाही तेवढाच त्रास झाला आणि तो सगळा त्रास सहन करून सुद्धा असं दिसणं हे मला जमलं नाही, हे त्याला कसं जमलं मला एक दिवस खरोखर खाजगीत विचारावं लागेल. कारण का राजकारणामध्ये हे काय नोकरी गेली तर माणूस परत दुसरी नोकरी घेतो, कुठला पिक्चर आपटला तर लगेच दुसऱ्या दिवशी कुठला तरी पिक्चर सुरू होऊ शकतो, पण राजकारणामध्ये 5-5 वर्ष फुकट जातात आणि ही 5 वर्ष एकदा गेल्यानंतर आजूबाजूची माणसं ही बघत असतात की आपला माणूस सातत्याने पराभवाला सामोरं जातोय, सातत्याने त्याचा पराभव होतोय, तरी पण माझ्यासोबत इतके वर्ष संजू परब हे राहिले. त्याची कारणं सामंत साहेबांनी कदाचित त्यांच्या मनोगतात सांगितली असतील, पण मी सामंत साहेब सांगतो की मागे पण जेव्हा BJPमध्ये असताना प्रॉब्लेम चालू होता एक माझा, आणि जिल्ह्यामध्ये पहिली प्रतिक्रिया आणि पहिला बाहेर पडणारा तेव्हाच म्हणजे BJPमध्ये असताना सुद्धा एक प्रसंग असा आला होता की गडबड होणार होती आणि जिल्ह्यामध्ये पहिला त्याच्यामध्ये बाहेर पडणारा होता तो, त्याचं नाव म्हणजे संजू परब. माझ्यासाठी प्रसंग काय एवढा मोठा होता की आटोक्याच्या बाहेर नव्हता, पण त्याचं प्रेम माझ्यावर सातत्याने राहिलं. ते का राहिलं हे वेगवेगळी लोकं त्यांच्या त्यांच्या ह्याच्यामध्ये ॲनालिसिस करू शकतात. मी आजपर्यंत ते ॲनालिसिस करू शकलो नाही.
की संजू परबसारखी माणसं ही माझ्याबरोबर इतके वर्ष राहिली, ती कशासाठी राहिले? पैसे अजिबात नाही, मी काहीच दिलं नाही. काय मी त्यांच्यासाठी काय मदत केली मला वाटत नाही. पदं ही त्याच्या कर्तृत्वाने त्याला मिळाली, मी दिली आणि त्यांनी घेतली असं झालं नाही. माणसाचं कर्तृत्व लागतं, जसं राणेसाहेब नेहमी म्हणायचे आणि विरोधक टीका करायचे. जिल्ह्यातले अनेक विरोधक होते जे राणेसाहेबांवर टीका करायचे, राणेसाहेब असे आहेत तसे आहेत, की बाळासाहेबांनी राणेसाहेबांना मुख्यमंत्री केलं ते खरं आहे, बाळासाहेबांनीच मुख्यमंत्री केलं, पण राणेसाहेबांमध्ये काहीतरी क्वालिटी होती म्हणून राणेसाहेबांना केलं, इतरांना का नाही केलं? तसंच संजू परबांचं आहे की अनेक क्वालिटी त्यांच्यामध्ये आहेत, ते पुढे जी जी पदं मिळतील सामंत साहेब त्यांना, वालावलकर साहेब, हे त्याच्या कर्तृत्वाचे मिळतील. त्यालाही मागून काय मिळालेलं नाही, मलाही मागून काय मिळालेलं नाही, म्हणून आयतं कोणतरी देईल राजकारणामध्ये ते दिवसच संपले. आयतं राजकारणामध्ये कोण काय देत नाही. आणि जर राणेंचा पराभव होऊ शकतो या जिल्ह्यामध्ये, माझा पराभव दोनदा झाला, तर राजकारणामध्ये आता तसे जुने दिवस, कोणाच्या तरी नावावर कोणतरी निवडून येतोय, ते दिवस पण संपले. आता कोणाच्या नावावर कोण निवडून येऊ शकत नाही. संजू परब हा व्यक्ती, मी नेहमी अनेक वेळेला चर्चा करतो, आठवड्यातून 4-5 वेळा आम्ही एक दुसऱ्याशी बोलतो की पक्ष वाढवण्यासाठी त्याच्या मनामध्ये जी तळमळ आहे, त्याला ज्या मोकळीकची गरज आहे ती लवकरात लवकर मिळावी, हे या वाढदिवसाच्या निमित्ताने मी खरोखरच केसरकर साहेबांना तर मी विनंती करीन, कारण का पक्ष दाखवल्याशिवाय कोण समोर सल्यूट मारणार नाही आणि आपण नुसतं सहनच करत बसायचं हे वातावरण आपल्या पक्षासाठी चांगलं नाही. आपण कोणाकडे काय मागायला जात नाही, कुठे काय जबरदस्ती करत नाही. सामंत साहेब जिथे नजर टाकतायत ना तिथे लोक येत आहेत, म्हणजे नजर नुसती फिरली ना, साहेब येऊ, अरे मी विचारलंच नाही, अरे मी विचारलंच नाही, नुसती नजर फिरवली तरी, कारण का त्यांना विश्वास आहे की कामं होतील तर शिवसेनेत होतील, ह्या महायुतीमध्ये होतील. आणि म्हणून सावंतवाडीमध्ये तसं वातावरण तयार करण्यासाठी कुठलंही युद्ध सोपं नसतं. आपण राजकारणात आहोत, 5 वर्ष लोकांनी आपल्याला निवडून दिले, हे युद्धच आहे 5 वर्षाचं. हे जिंकण्यासाठी आपल्याला नियोजन करावं लागणार, आपल्याला हे सगळं आपल्या आटोक्यात आणावं लागणार. संजू परबमध्ये क्वालिटी आहे, पण ती परबमध्ये क्वालिटी ती वापरली गेली पाहिजे, त्याचं योग्य ते नियोजन खालपर्यंत गेलं पाहिजे. म्हणून वालावलकर साहेब, संजू परब, दळवी साहेब, आपण सगळ्यांना मी सांगतो, कोणाच्या अंगावर जायला आपण काय राजकारणात आलेलो नाही. आणि जसं केसरकर साहेब बोलले, मी फार बदल देखील केलेला आहे, आता जुना तसा काहीच शिल्लक राहिलेला नाही.
मीच कधी कधी विचार करतो आरशात बघून की तू असा कसा झाला, तुला झालंय काय, काहीतरी जुनं आठव. पण नंतर समोरूनच कोणतरी बोलतो, नको साहेब तुम्ही जिंकलात ना आता बस, आता ज्याच्यामुळे जिंकलात तसंच कंटिन्यू ठेवा, जुनी लाईन नका पकडू. आता या नवीन लाईनमध्ये पण सामंत साहेब मजा आहे, एकदम थोडं थोडं केसरकर साहेबांसारखं वागण्यामध्ये पण एक वेगळी मजा आहे की गप्प आपल्या लाईन पकडत बसायची. या आंग्रे साहेब या आपलं गप्प आपलं काम करत बसायचं, कोणाच्या वाकड्यात जायचं नाही. पण एकदा बघा आमच्याकडे कसं आहे, खुर्ची द्यायला किती गर्दी, नाही, असा पक्ष नाही मिळणार तुम्हाला, असा पक्ष नाही, सगळे उठून एक दुसऱ्याला खुर्ची देत आहेत. दळवी साहेब बसा. तर हा जरी पक्षाचा कार्यक्रम नसला तरी मी आपल्याला विनंती करणार आहे की संजू परब आपल्याला फार पुढे जायचं आहे, तुमच्याकडे वय आहे आणि तुमच्याकडे ती सगळी कला पण आहे. मी तुम्हाला सांगतो, वेळोवेळी केसरकर साहेब कधी बोलायला उभे उठले, संजू परब माझ्याकडे येणार होता हे नेहमी सांगतात आवर्जून. सामंत साहेबही आता त्यांच्या भाषणातून बोलले की संजू हा 19ला, पण मी तुम्हाला आज खात्रीलायक सांगतो, या व्यासपीठावर त्याच्या वाढदिवसाच्या निमित्ताने सांगतो की संजू परब मला विचारल्याशिवाय कधीच कुठे गेला नसतो. तो मापा काढायला जातो फक्त. कधी कधी मला सांगून जातो, साहेब त्याचं बघून येऊ का, मला लवकर ये. आणि मला पण काही गोष्टीची आवड आहे की त्याचं काय म्हणणं आहे राजकारणामध्ये, तर माझ्यासाठी माझा माणूस म्हणजे संजू परब, जरा विचारून तरी ये, त्याला तो तुझ्यासारखा वाटला पाहिजे. आणि म्हणून आम्ही अनेक असे उपद्रव म्हणणार नाही, पण असं काम करत असतो की राजकारणामध्ये कान डोळे हे सगळे उघडे पाहिजे, चारी बाजूंना चौफेर पाहिजे आणि आपल्याला कळलं पाहिजे विरोधक आणि समोरचा माणूस काय करतोय, तो आपल्याबद्दल आपल्या पक्षाबद्दल त्याची काय रणनीती आहे हे कळण्यासाठी अनेक हे राजकारणामध्ये खेळ खेळत असतात. पण संजू परब किती जरी किती किती ऑफर आल्या त्याला मला माहिती आहे, कारण का ऑफर आल्यानंतर पहिला फोन मला करायचा, हे नाही की तुम्ही जास्त देताय का सांगायला की साहेब अमुक अमुक बघा तुमच्या संजू परबची वट किती आहे, मला अभिनंदन, पुढच्या वेळेस फिगर डबल झाली पाहिजे. असा प्रामाणिक माणूस. आणि मला माहीत नाही, एक आमचं जीवाभावाचं नातं आहे, एक भावकीचं नातं आहे.
भाऊच माझा. आणि कधीही त्यांनी राजकारणामध्ये निलेश राणेचं नाव खाली पडू दिलं नाही, कधी बदनाम होऊ दिलं नाही. जिथे बदनामीचं त्याला वाटलं की कुठे निलेश राणेनं बदनाम होतोय तर संजू परब बदनाम झालेला चालेल, पण निलेश राणेला कधी बदनाम होऊ दिलं नाही. असा आमचा संजू परब मनाने एकदम चांगला. पोटात मी त्याला म्हणतो काहीतरी ठेवत जा, सगळंच काय बोलून टाकू नको. त्याचा स्वभाव कसा आहे, काय काय मस्करीमध्ये तरी काय बोलला तरी काही लोकांना वाईट वाटतं. आणि म्हणून आपल्याला खूप पुढे जायचं आहे संजू परब, तुम्हाला तर खूप पुढे जायचं आहे. मी सामंत साहेबांनाही सांगतो, साहेब तुम्हाला एक आमदारकीची इच्छा नसेल तरी तुम्ही एक दिवस आमदार होणार, ही शिवसेना पक्षाची जबाबदारी, आमच्या सगळ्यांची जबाबदारी आहे. कारण का तुमच्यासारखी माणसं पण विधिमंडळामध्ये पाहिजे आणि संजू परबसारखी पण माणसं विधिमंडळामध्ये पाहिजे, ज्यांना ग्रामीण भागाचं गावन गाव, घरन घर, विषयान विषय, दगडान दगड माहिती आहे. ही अशी माणसं विधानसभेमध्ये असणं, विधानसभेमध्ये त्यांचं प्रतिनिधित्व करणं ही अत्यंत गरजेची बाब आहे. आम्ही करतोय, कोकणाला जे काय मिळालं नाही ते मागायचं काम आम्ही करतोय. सचिनजी तिकडे सातत्यानं असतात, त्यांनाही माहिती आहे मंत्रालयामध्ये काम करून घेणं हे काय साधं सोपं काम नाही. त्यांची किती वर्ष गेली फक्त मंत्रालयामध्ये त्यांना विचारा. 288 आमदार असतात, त्या 288 आमदारांपैकी गर्दीमधला कोण आमदार आहे, त्याचं नाव काय आणि त्याच्या नावावर मंत्रालय ऐकतं आणि त्याच्या नावावर मंत्रालयामध्ये कामं होतात, असा आमदार व्हायचा तर त्या आमदारकीला काहीतरी उपयोग. नाहीतर आमचे होते ना माजी आमदार कुडाळ मालवणचे, सुप्रिया सुळे दरवाजावर उभ्या होत्या आणि सांगत होते त्याला आतमध्ये पाठवतो, आमदार आहे. असा आमदार नाही व्हायचा आपल्याला, असा आमदार नाही व्हायचा. म्हणून संजू परब आपल्याला मनापासून मी शुभेच्छा देतो. मी काय घरचाच आहे, मला काय वेगळं तुला शुभेच्छा द्यायची काय गरज नाही. तू खूप मोठा हो, अजून तुला खूप मोठं व्हायचं आहे. ही तर आता फक्त सुरुवात आहे. नगराध्यक्ष पदामध्ये तू जी झलक दाखवलीस ती उद्या ह्या मतदारसंघामध्ये ती झलक दिसू दे. देवकुरवा तुला सगळी जी मनात पदं आहेत, तुमच्या मनामध्ये जी पदं आहेत ती सगळी तुम्हाला पदं मिळू दे, एवढी मनामध्ये मी मनापासून ह्या तुमच्या वाढदिवसाच्या निमित्ताने तुम्हाला शुभेच्छा देतो. आणि मला इथे बोलवलं आणि किंवा नाही बोलवलं ह्याचा कधीच मी विचार करत नाही. संजू परबचा वाढदिवस आहे तर तिथे गेलंच पाहिजे. हा वाढदिवस माझ्या घरातल्या माणसाचा आहे, माझ्या भावाचा आहे आणि म्हणून मला वेगळ्या आमंत्रणाची गरज नाही. हे समजून मी दरवर्षी तुमच्या वाढदिवसाला येतो. तुम्हाला मनापासून इथून शुभेच्छा देतो आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद निलेशजी राणे.